New vlog friends, Sunday morning आणि घरी बनत आहे उत्तप्पा. उत्तप्पाच आहे ना? ऑलरेडी आपण 3-4 संपवलेत, बट अजून पूजा बनवत चालली आहे, तर का नाही खाणार? फ्रेंड्स, उत्तप्पा असल्यामुळे ह्याच्यामध्ये व्यवस्थित बघून की कुठे मिरची नाही आहे, एक छोटासा घास आपण भरवत चाललोय. कोणाला? बीबी पूव्याला. फायनान्शियल इयर एंड असल्यामुळे पूजा निघाली ऑफिसला संडेला. हॅलो पूजा, काय करते? एक मिनिट हा. उद्या काय करणार? उद्या तुला सुट्टी आहे ना मंडेला? मग तू तर बोललेली ना कॉम्प ऑफ आहे उद्या. का ग? अरे यार, उद्या मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्सची मॅच होती वानखेडेला, आपण गेलो असतो यार संध्याकाळी 7 वाजता.
संध्याकाळी 7 वाजता ना?
हां यार.
इंटरेस्ट नाहीये मॅच मध्ये.
पूजा कमॉन यार, आपण कधी गेलो नाही पूजा मॅच बघायला असं. झाली फ्रेंड्स संध्याकाळची वेळ. पूजा येत आहे काय? पूजा पूजा पूजा, ती पाय बघ कशावर ठेवते. तर मी नाश्ता करायला बसलो होतो फ्रेंड्स, खूप भूक लागली होती. 7:15, 7 वाजले प्रॉपर संध्याकाळच्या. का रे, 2-3 तासासाठी बोललेलीस ना जाणार आहे फक्त? तो चावेल मला, चावेल. नको नको नको. आई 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 आई, ए नको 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 बेटा, मला त्याची भीती वाटते, घाबरवते त्याने. हो नको, हा अरे नको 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 नको. आई आई आई, मला लय भीती वाटते बेटा त्याची. आव आव आ आ आ, ऐक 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 ऐक. मम्माला मम्माला भीती दाखव, मम्माला भीती दाखव. आई खाजवणं बंद कर, खाजवणं बंद कर. तुला काय काय त्यांच्या विषय
50 रुपये. ते माझेच आहेत.
ते तुझेच असतील, पण माझ्या कानातलं पडलंय.
कुठे?
माहित नाही, मी आज दुपारी बघायला गेलो तर ते भेटलंच नाही.
हर्ष!
अरे पडलं आता ते.
ते सोन्याचं होतं यार, सेकंड टाइम केलंस हे तू गोष्ट.
तुला वाटतं मी मुद्दामून करणार आहे पूजा? मी ते दुपारी असं चेक करायला गेलो उठून, तर मग नंतरला फक्त त्याची पाठची प्लेट राहिली होती, ते वरचं त्याचं हे पडलेलं कुठेतरी. आता घरातच पडलं असेल, बट मी संध्याकाळी झाडू वगैरे पण मारलाय, बट भेटला नाही ते. <laughs> मगापासून तेच करते, तिला खायला देते आणि पाठी घेते लगेच. खुश झाली, खुश झाली. घे पाठी परत. फ्रेंड्स, पूजामध्ये आणि माझ्यामध्ये चॅलेंज लागले की मॅच आताशी चालू झाली आहे बघा, 7:30 वाजले, पहिली ओव्हर पडणार आहे. पूजा काय बोलते?
पहिल्या ओव्हरमध्ये विकेट नाही पडणार.
आणि मी बोलतोय पहिल्या ओव्हरमध्ये कप म्हणजे तिसऱ्या ते चौथ्या बॉलमध्ये विकेट पडेल. भांडे सगळे ठेवून टाकले चहा पिण्याच्या.
तर अजून कप बाकी होता.
डबा पण ठेवून दे खाऊ चांगला.
कॅच टाकेल मस्तपैकी धोनीच्या हातात किंवा समोर. विकेट, विकेट. ओ, डब्बा पण गेला तरी जागेला. घे, तुला मी नंतर खातो. Wicket, wicket, wicket.
बेटा, ती पिलो आण ना, पिलो आण ना.
तो बॉल बघा, विकेट बघा, विकेट, विकेट. ओ अरे विकेट बघ. ओ यार, मला तर असं वाटलं होतं फ्रेंड सिरियसली कॅच आउट होईल पहिल्या ओव्हरमध्ये तरी, बट पूजा सहावा बॉल, विकेट बघ, विकेट बघ. तर नूडल्स हाफ पूजाने खाऊन टाकलेत ऑफिसमध्ये, हाफ तरी माझ्यासाठी आणलेत. आपण हे खाऊन घेऊ फ्रेंड्स, बघू तरी कोणते चिकन नूडल्स आहेत. बाहेर फ्रेंड्स काम चालू झालं तेव्हा आता आतल्या बाजूने पण पेंटिंगचं काम चालू होईल. व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसत नाही फ्रेंड्स, पण इथं ना धूळ झाली आहे थोडीफार, तर ते अजून जवळजवळ येत जातील दादा, धूळ अजून वाढत जाईल, म्हणून आपण दरवाजा बंद.
बाहेर.
हळू हळू टायगर बिस्किट हळू. आणि इथे काकडी. झेप्टोवरून काही ऑर्डर्स मागवले होते. ही आईस्क्रीम पूजाची होती आणि कॉर्नेटो मी माझ्यासाठी मागवलेली, आणि ते पण ब्लॅक करंट. ऑर्डर केलेल्या गोष्टींमधून फ्रेंड्स एक मशरूम हवं होतं पूजाला, भाव्याचं सेरेलॅक. हे वाला जास्त करून आपण बाहेर जायसाठी एमर्जन्सीमध्ये ठेवतो, कधी लागलंच तर. जर भाव्याचं जे आपण घरी घरी बनवतो ते वाला संपलं तर, किंवा अल्टरनेट द्यायला असं, म्हणजे तोंडाला सतत एकच टेस्ट नको राहील. तसं आता भाव्याचं पण फ्रेंड्स घरच्या जेवणावरती शिफ्ट ऑलमोस्ट 80-70% झालीच आहे. दूध रात्रीसाठी, बटाटे हवे होते तिला पाव किलो. मेन गोष्ट जी मी पूजासाठी मागवली, तिला माहिती नाही आहे ही, ती आहे बॉक्स. गेस करा बघू काय असेल या बॉक्समध्ये. तिची आवडतीच गोष्ट आहे एक, पण ती बोलत होती ती ऑर्डर करेल कुणाकडून तरी, बट मी म्हटलं चल बघू काय रिॲक्ट करते. तर ह्याच्यामध्ये आहेत मँगो, कमी रेटमध्ये पडलेत, काहीतरी 285, 250ला 5 मँगो आहेत हे लालबागचे. जास्त कॉस्टलीवाले घेतले नाहीत, कारण की प्रॉपर मँगोज जे आहेत ते नंतरला आपण ऑर्डर करणार आहे पेटी किंवा 1-2 किलो, बघू आता जे काय त्यावर जसं अफोर्डेबल असेल तसं. ह्याच्यात ठेवून देऊ.
मला माहिती आहे का तरी भंगारच रिॲक्शन असणार आहे.
<gasps>
ये बारोद.
पिकलेले मागवायचे ना, कच्चे मागवलेस.
आता ते मला कसं माहिती आतमध्ये पिकलेले आहेत की कच्चे आहेत? त्याच्यावरती होते कमी म्हणजे ऑफरमध्ये, तर मी ते घेतलं.
आता पिकायला ठेवावे लागतील.
अरे नको, कापून बघ ना, ते लालबाग मँगो आहेत, कशावरून कच्चे असतील?
कच्चे आहेत हर्ष. अरे बाबा, समजून येतं ना, बाहेरूनच कच्चे आहेत आणि हे वेगळे आंबे आहेत, पण छान आहे, ठीक आहे. मागवते, डझनभर मागवणार आहे आंबे.
हे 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 मम्मी वाली काय पूजा, ॲक्च्युली गरम होत आहे फ्रेंड्स फारच. हा पूजा, त्याच्यामुळे आईस्क्रीम आपण 2-3 दिवसाआड खातो.
2-3 दिवसाआड. आजकाल तर मी आईस्क्रीम खाणारी न खाणारी मुलगी, मी रोज खायला.
हा पूजा आईस्क्रीम खायची तर दात वाजायचे किंवा तिला खोकला, जो तिचा खोकला बंद झाला ना आता, जो ॲलर्जिक खोकला होता फ्रेंड्स तो आता बंद झालाय. जे की आता रात्री ती कधी कोल्ड्रिंक पिते, कधी कोकम पितो आम्ही थंड पाण्यात टाकून, कधी आता आईस्क्रीम खाते, खोकला बंद झाला. टेंडर कोकोनट तो मी खाणार आहे, ब्लॅक करंट राहू द्या.
दे ना, तुझा दे ना.
असं ॲक्च्युली वाटतं खोबरंच खातोय. खोबऱ्यातली मलाई असते ना फ्रेंड्स, नारळ पाणीवाली मलाई, त्या मलाईसारखीच टेस्ट आहे. हा भाव्या, टेस्ट कशी बेटा आईस्क्रीमची? नाही आवडली? नाही आवडली. आंबे काय आता काढू नाही शकत आपण.
खाऊ नाही शकत आहे, आंबट आहेत ते.
का? अरे नरम आहे पूजा, हे बघ नरम आहेत आपल्यावरती.
थोडे पिकले पाहिजेत.
जाऊ दे आता, काय बोलू तुझ्या पुढं. मला वाटलं होतं फ्रेंड्स काढून लगेच कापून खायला असेल तसं वाटतं.
आंबे ऑनलाईन नाही मागवायचे आज. एकतर मार्केटमधून तरी घ्यावे, नाही तर आपला कोण ओळखीचा असेल त्याच्यावरून मागवावे. नाही मी नसते का मागवले आंबे तर.
हा हे घे सगळं घे.
चालू झालं तिचं.
त्यावरती चमचा टाकून खायला लागले. हा कापून दे एक.
नको, आंबट आंबट आहे, नको कापूस.
ते कसं खोलून खाणार तू तो आंबा बाळा? तसं कोण खातं का? तिला देते का आपण पूजा? ते बघ ती कशी खायला लागले.
आंबट आहे हर्ष, तिला त्रास होईल त्याचा. त्याला चीक पण आहे आंब्याला त्या.
मला धुवून ठेवू का फ्रीजमध्ये? मग
त्याच्या बॉक्समध्ये.
फ्रीजमध्ये पण नको ना. तर फ्रेंड्स दूध आतमध्ये ठेवताना इथे जस्ट आपल्याला भेटलं एक बर्फाचा तुकडा. त्या दिवशी पूजाने मला लावलेला न सांगता, तर आता मी रिव्हेंज.
कसं वाटलं? कसं वाटलं? कसं वाटलं? तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त. <laughs> त्याचं गाणं होतं ना, तू चीज बडी है. ते आता मोठं झाल्यानंतर मला समजायला लागलंय की ते तू चीज बडी है मस्त मस्त आहे. अगोदर असं वाटायचं की तो बोलतोय तू चीज उबडी, चीज उबडी नावाचं काहीतरी वाटायचं मला, आणि मी तसंच बोलत होतो ते, तू चीज उबडी है मस्त मस्त. तू तरी गाणं ऐकलंच नसशील हा?
ऐकलंय, पण मी एवढा गाण्यांचा मिनिंग पर्यंत कधी जात नव्हते.
अरे तुझं काहीच कशातच नसतं इंटरेस्ट, कशातच नाही. पाण्यासारखी सपाकी एकदम. काय बस आराम करायचंय, झोपायचंय, काय नाही दुसरं.
असं नव्हतं हर्ष माझं, असं अजिबात नव्हतं पहिलं. हा प्लीज.
झालं. आईस्क्रीम खाते बाळा एवढी? नको रे बेटा, नको, एवढं नाही खायचे बाबा, नाही खायचे. किती लाडा देते आईस्क्रीम. तर आज रात्रीसाठी फ्रेंड्स मीच फक्त आहे जो ज्यांनी नूडल्स खाल्लेत ते. पूजा जेवली नाहीये, भाव्या आणि किती किती संत्रे खाल्लेत भाव्याने?
अक्क.
अक्का संत्रा खाल्ले. तू?
मी पण अक्कच ऑलमोस्ट. आणि काकडी,
काकडी, फ्रुट्स खाल्लेत फ्रेंड्स यांनी रात्रीचे, आणि काकडी वगैरे हे ते भाव्यानी पण सेम. आता भाव्याला काय भरवणार आहे आता?
डाळ भात पण आहे भाव्यासाठी, पण ती खायना झालीये.
आता कधी कधी चेंज ठीक आहे ना. तर एक गोष्ट आपण इथे डिस्कस करू आता, ती म्हणजे हे की आपण फायनान्शियल कंडिशन कशी सांभाळतो, म्हणजे आपण फायनान्स कसं मॅनेज करतो. तर फ्रेंड बस आता मी अगोदर पण सांगितलं आहे, शेअर्समध्ये काय इन्व्हेस्टमेंट आहे, बँकमध्ये काय इन्व्हेस्टमेंट आहे, दुसऱ्या अजून ठिकाणी काही असे सेविंगला टाकलेत काही, काय बोलतात ते त्याला, जे मी महिन्या महिन्याला टाकतो ते,
हा कशात?
अरे पतपेढीमध्ये ते महिन्या महिन्याला टाकतो ना,
बीसी.
BC हिची चालू आहे. अरे ते महिन्या महिन्याला RD recurring deposit RD, ते महिन्या महिन्याला मी फक्त एक छोटीशी अमाऊंट टाकतो. ते एकसाथच FD करण्यापेक्षा ती RD चालू केली आहे. आता दुसरा तिसरं वर्ष चालू आहे त्याला पण. आणि प्लस आली आली माझी डिस्टर्ब करते ना मी.
डस्टबिन मध्ये टाकते.
हा जा जा, डस्टबिनमध्ये टाका, खाऊ नका मध्ये थांबून, आम्ही बघतो इकडून.
डस्टबिन मध्ये टाका. टाक
हा टाक टाक टाक, बघतोय बघ.
टाक
अरे जा, काय चालू आहे,
टाक.
काय झालं एवढं काय, तू वॉशरूम विशरूम करते का?
भीती वाटत
हा तिला कसली भीती?
वाटते. पिशवीत टाक, पिशवीत, कचऱ्याच्या डब्यात टाक.
कचऱ्याच्या डब्यात टाक, कचऱ्यामध्ये टाक, कचऱ्यामध्ये टाक. अरे बेटा पहिल्यांदा घरी आले का? तिला खायचे पुरे ते बत्ते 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 बा दिसतंय मला, मला दिसतंय इकडून.
ए टाक, ठेव तिथे, खाली ठेव, खाली ठेव, ठेव, हा ठेव, ठेव, ठेव.
डबा खाली ठेव. हा ठेव ठेव, फेका खाली, फेका, पिशवीत टाका, पिशवीत टाका. हा
अगं ये.
चला या. ए यार पूजा.
उठ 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 उठ.
रात्रीचं फ्रेंड 11-12 वाजून गेलं ना की प्रोडक्टिव्ह हवं असं अजिबात नाही वाटत.
आई शपथ, बारा अंथरूण घाल, चल अंथरूण घाल.
हां ठीक आहे, थांब. अजून भांडे पण धुवायचे बाकी आहेत. रात्रीचं असं काही ना काहीतरी चालू असतं फ्रेंड्स.
दरवाजा पण पुढे करायचा ना, मच्छर येते.
ए आता थांब रे जरा बाबा.
बाबा दरवाजा बंद कर ना, दरवाजा बंद कर ना.
बसलं की काय ना काहीतरी काम सांगते, स्वतः बसून बस सांगायचं काय ना, तसं ती पण करते खूप सारं. Thank you बाळा. जे पण त्यातून इतर दुसऱ्यामधून पण जिथून पण आपली इन्कम होते, एवढं आहे की जे पण म्हणजे ते पहिल्यापासूनच आहे, लग्न झाल्यापासूनच तसं चालू केलं आम्ही की जी पण आहे ना इन्कम येते दोघांकडून पण, ती येते ती पूजाकडे जाते. आणि जेव्हा मला गरज पडते तेव्हा मी पूजाला सांगतो की पूजा असं असं आहे, मला ट्रान्सफर कर. भले ते 10 रुपये असू द्या, 5 रुपये असू द्या, 100 रुपये. मी माझ्याकडे एकदम कमी अमाऊंट ठेवतो, समजा की 500 ते 1000 रुपये जेम ते मॅक्स. आणि तशी ठेवू पण देत नाही, कारण की रात्र व्हायला लागते ना, खूप मस्ती करायला लागते भावे. तर नाही मी असं करून माझ्याकडे ठेवत, कारण की माझ्याकडून होतात खर्च. मी जर काही वाटलं घरात आणावं असं, जर काही वाटलं काही करावं असं, तर मी ते खर्च करत असतो. आणि असं नाही की पूजाकडे आहे तर पूजा सगळं का. ए बाळा थांब ना बाळा, ते बघ ना काय चालू आहे सारखं सारखं. ती बरोबर असं कॅमेरा पाठीच येऊन उभा राहते, नाही तर स्क्रीनच्या इथं उभा राहते त्या बाजूला. आणि पूजाला पण काय पाहिजे असेल तर असं नाही की तिच्याकडे आहे तर ती डायरेक्ट खर्च करते. पूजा तू काय करते आता बोल, माहीत नाही. ती जे काय आहे ती पहिला खर्च करायच्या अगोदर मला बस बोलते की असं असं करू का, असं असं घेऊ का. आणि ते घेऊ का क्वेश्चन मार्क नसतो, तो असा असतो की तिला पाहिजेलच येते, तू बस हा बोल.
असं नाहीये हर्ष,
मग कसं आहे.
पण मी खूप कमी गोष्टी घेतल्यात.
<laughs> जोक ऑफ the day पण चालू करावा लागेल फ्रेंड्स आपल्याला अधूनमधून. तर जर असताच आपल्या ब्लॉगमध्ये जोक ऑफ the day, तर हे हा असता जोक ऑफ the day.
ए मी माझ्यासाठी कधी काय घेतलंय का? घेतलंय तर घरात
<laughs> आता तरी थोडीफार तरी मंथ एंडला मी जॉबला होतो तेव्हा थोडीफार सॅलरी वाचायची, बट अगोदर स्टार्टिंगला तर माझं महिन्याचं 16-20 तारीख यायची की
संपले पैसे. मग
मग पूजाची सॅलरी स्टार्ट, की पूजाच्या सॅलरीमधून आपण म्हणजे पूजाची सॅलरी आपण तशीच बोलतात ना एक सिक्युरिटी डिपॉझिट टाईप तशीच ठेवतो. जेव्हा जेव्हा तिला काही अचानक असं काही अचानक काही घ्यायचं असेल, काय हे करायचं असेल, एक्सपेन्स खायला प्यायला वगैरे, ते त्याच्यातून, नाहीतर इतर सगळे खर्च आपण प्रिन्सिपल अमाऊंटमधूनच यूज करतो दुसऱ्या आपल्या. आणि मंथ एंड म्हणजे 20-25 तारखेनंतर मग काही घ्यायचं असेल, समजा डीमार्टमध्ये गेलो आपण किंवा काही असं मोठी शॉपिंग असेल, तर मग थोडंफार अमाऊंट आपण पूजाच्या सॅलरीतून काढतो, नाही तर मग पूजाची सॅलरी अशी ठेवून देतो. अजून भाव्याच्या नावावरती आपण काय अजून केलं नाही आहे काही. ती पूजा बोलते ती कोणती?
काय?
आता हे पण का भाव्याचं तू काहीतरी ओपन करायला बोलत होती ना?
अकाउंट.
कसलं?
सुरक्षा कन्या सुरक्षा योजना का काहीतरी आहे ना.
सुकन्या. ती मला काही एवढी ती सुकन्या योजना फ्रेंड्स मला काही एवढी हे म्हणजे मी त्याच्या टर्म्स अँड पॉलिसीवरती गो थ्रू केलं आहे.
सुकन्या योजना.
बाळ एकदा 20-21 का काहीतरी 19 वर्षाचं झालं की मग ते त्याच्या हातात येईल, ते काही वापरू शकतं मग ते पैसे वगैरे.
बस झालं बेटा.
बट त्याच्याऐवजी मी प्लॅन करतो काहीतरी FDमध्ये किंवा तिच्या नावावरती अजून काही.
अरे पण तिच्या नावावर ठेवलं ते तिला सांगायचंच नाही ना आपण.
It's not like we don't trust a baby, but ते एक असं होऊन जाईल ना की म्हणजे त्या एजमध्ये ॲक्च्युअलमध्ये नाही का जरा पंख फुटायला लागतात की काही गोष्ट घ्यायची असेल, फ्रेंडचा बड्डे असेल, कुठं बाहेर फिरायचं असेल तर
ए पाणी पिझ्झा.
कुठे बाहेर फिरायचं असेल तर मग आहेत ते पैसे, तर ते माझेच पैसे आहेत ना, तर मी का नको खर्च करू, मी का असं नको. तर आपण ते बघितलं ऑलरेडी या सगळ्या गोष्टी, त्यामुळे आपल्याला तो सगळा सीन नको भाव्यासोबत. बेटा मला पिऊ दे ना, मी पिऊ दे पहिलं, तू पिऊ. बसून बसून पाणी कसं प्यायचं, बसून प्यायचं, बसून बसून. शाबाश, ठीक आहे, पी, हळूहळू पी. म्हणून आपण पहिला दुसरा काहीतरी विचार करू. चांगली स्कीम आहे ऑफकोर्स, ती गव्हर्नमेंटनी काहीतरी विचार करूनच काढली असणार, बट तरी पण मला असं वाटतं काहीतरी त्याच्याबद्दल अजून थोडा विचार केला पाहिजे मी. फ्रेंड्स, जे बघा, जे एक माझं कानातलं पडलं होतं ते ॲक्च्युली पूजाने मला दिलं आहे, पण हे दुसरंवालं दिलं आहे, दुसऱ्या कानातलं. तसे दोन घेतले होते स्टड दोन्ही कानामध्ये, बट एक काढून ठेवलं होतं कारण की एक सतत पडत होतं कानातून, म्हणून ते पूजाने काढून ठेवलं होतं. आता हे वालं पण पडलंच तर मग हे मला कानात नाही टिकत, का माहिती का ते पडत राहतं काय. पण हातात घडी जरी घातली ना तरी ती तुटते, तिचा बेल्ट तुटतो पडतो, कधी राग राग, कधी चिडचिड, कधी पळत असतो धावपळीत, बेल्ट तुटून त्याचा पडतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी अंगावरती करून नाही टिकत. म्हणून तुम्ही बघत असाल हे हातात, कानात, गळ्यात काहीच नव्हतं पहिलं, पण आता ही चैन पूजानी जबरदस्ती घाल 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 म्हणून घातली ना, तर मला एकदम मोकळं राहायला आवडतं. जसं आता हे रात्रीचे भांडे आवरून घेतो फ्रेंड्स, आणि जस्ट अंथरूण पण टाकून झालंय वगैरे, धुवून झाले फ्रेंड्स, आणि किचन पण वगैरे आवरून झालंय. आता टाइम आहे कचरा फेकून यायचा. बाय बाय बेटा, मम्माकडे जेवून येता. बाहेरचं जे पूजाने संध्याकाळी धुवून घेतलं होतं त्याचं पाणी थोडं थोडं बाकी आहे.
कचरा फेकून टाकला फ्रेंड्स तिथे. जस्ट एवढी गोष्ट राहून गेली डिस्कस करण्याची की मॉम डॅड कोण आणि काय ते कन्फ्युजन आहे, तर तेच आपण आता डिस्कस करू. शॉर्ट अँड सिम्पलमध्ये एक्सप्लेन करतो ते कसं आहे. चेंबूरला आपण गेलो होतो आणि बँड्राला आपण जातो, राईट? दोन्ही ठिकाणी बघितलं असेल तुम्ही मॉम डॅड आहेत. चेंबूरचे मॉम डॅड एक, बँड्राचे मॉम डॅड, हे तुम्ही दोन्ही पण ब्लॉगमध्ये बघितले असतील. म्हणजे माझा बर्थ झाल्यानंतर, जन्म झाल्यानंतर जी मम्मी अँड डॅड होते त्यांच्यामध्ये डिवोर्स झाला होता, राईट? म्हणजे ज्यांच्याकडून माझा जन्म झाला होता, तर डॅड चेंबूरचे होते, मम्मी बँड्राची होती. तर मम्मी बँड्राला आली परत राहायला, डॅडी चेंबूरमध्ये राहतात आहे. डॅडींनी पण लग्न केलं परत, मम्मीनी पण लग्न केलं. तर मग ते तसं आहे, म्हणजे जन्मदाते आईबाप एक आणि एक मला पालन पोषण, मला ठिकठिकाणी सपोर्ट करणारे, म्हणजे सगळे म्हणजे ऑफकोर्स आता माझ्या मावशी, माझ्या मामी, जेवढे पण आहेत सगळे माझ्या आईसारखेच आहेत. कारण की मला प्रत्येकाने जेवण असू द्या, गरज असू द्या कसली पण, सगळे माझ्यासोबत आहेत, राईट, पहिल्यापासून ते. सो फ्रेंड्स, हे क्लिअर झालं असेल आता तुम्हाला, ज्यांना पण कन्फ्युजन असेल की मॉम डॅड कोण आहेत सक्के, किंवा हे सक्के वर्ड मला नाही यूज करायचं आहे फ्रेंड्स, किंवा दुसरं पण काही वर्ड यूज नाही करायचं आहे. कारण की मी आता स्वतः मोठा झालो ना. आता लहान होतो तोपर्यंत सगळ्यांना वाटायचं यार की काय त्या बाळासोबत, म्हणजे त्या लहान पोरासोबत किती वाईट झालं असेल, त्याला किती दुःख वाटत असेल वगैरे, असं सगळं काहीच नव्हतं. चेंबूरची जी मम्मी आहे, जिला आपण कालच भेटलो, तिने माझं पालन पोषण खूप चांगल्या पद्धतीने केले फ्रेंड्स. आता माझं टिफिन, माझं जेवण तिला सगळं माहिती आहे. मला काय आवडतं खायला, काय नाही आवडत खायला, मी कोणत्या टायमाला काय रिॲक्ट करेल, कसं असेल, she knows everything. मी एका टायमाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पण होतो ना, मी खरं सांगतो फ्रेंड्स, आता माहिती आहे तुम्ही जेवताय की तुम्ही काय ॲक्टिव्हिटी करताय. आता नाश्ता भरवत असताना मला उलटी झालेली, तर तिने हातात सगळं घेतलं होतं. म्हणजे आहेत अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. बँड्रामध्ये जे पप्पा राहतात, तर ते मला कॉलेजचं ॲडमिशन असू द्या किंवा कधी फायनान्शियल कोणती नीड असू द्या, एमर्जन्सीमध्ये काही पाहिजे असेल किंवा कुठं काही जायचं असेल, तर मी कधी कोणत्या गोष्टी फायनान्शियली अडकू नाही दिल्या. आता फॉर एक्झाम्पल, मी जे टेक्निकल एज्युकेशन घेतलं होतं, तर ते पण ॲडमिशन वगैरे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी करून दिलेल्या. प्लस आहेत अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. खास करून जो आता पूजाच्या प्रेग्नन्सीच्या टायमाला माझा फोन OnePlus 6 जो खराब झाला होता, ॲक्च्युली त्याच्यामध्ये कॉल रिसीव्ह वगैरे व्हायला प्रॉब्लेम होत होता थोडाफार आणि लॅग होत होता फोन. तर त्यांनी काही प्रॉब्लेम नको व्हायला, प्रेग्नन्सीच्या टायमाला आमच्यामध्ये कम्युनिकेशन व्यवस्थित झालं पाहिजे पूजा आणि माझ्यामध्ये, तर त्यांनी मला डायरेक्ट Vivo V25 आणि तो पण हायेस्ट व्हर्जनवाला त्यांनी फोन लगेच मला एका ह्याच्यात, जसं त्यांना समजलं की फोनचा प्रॉब्लेम चालू आहे बाबूचा, तर लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच फोन घेतला होता आणि त्याच्यासोबत स्मार्ट वॉच पण दिली होती. तर आज त्याचा मी व्लॉग पण शेअर केला फ्रेंड्स, बघितला नसेल तर नक्की बघा की पप्पांनी फोन गिफ्ट केला करून.
तर येस फ्रेंड्स, तर हे होतं. होप सो तुम्ही क्लिअरली समजून गेला असेल ही गोष्ट की कोण मम्मी, कोण पप्पा, कोण डॅडी, कोण मॉम आणि सगळे चांगले आहेत फ्रेंड्स. म्हणजे सगळे म्हणजे सगळे. आता आहेत, आता काय करू शकतो आपण? ज्या गोष्टी होणार असतात त्या होऊन जातात. आता ते सगळं माझ्या हातात आहे की मी या गोष्टींना कसं घेतोय, कसं नाही घेतोय, कसं बघतोय मी, माझा व्ह्यू काय या गोष्टींकडे. तर आपल्याला तर पॉझिटिव्हच राहायचं आहे आणि न्यूट्रल राहायचं आहे या गोष्टींमध्ये. जे पण होतं चांगल्यासाठी होतं, कधीच कोणती गोष्ट वाईटसाठी होत नाही. काहीतरी गोष्टी पुढं होऊन काहीतरी बेटर होण्यासाठी काही गोष्टी पाठी होतात, राईट? 11:55 होतात तेव्हाच तर जाऊन 12 वाजणार असतात, राईट फ्रेंड्स? तर तसंच काहीतरी आपण समजायचं, हे ह्या या गोष्टी झाल्या कारण की ह्या या पुढं जाऊन चांगलं होणार होतं. अजून निघू आता घरी आपण फ्रेंड्स. पूजा भाभेला भरवत होती, ते भरवून झालं असेल. आता जाऊन मी थंड पाण्याने मस्त मस्त आंघोळ करून घेईल. इतका वेळ दिला फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye. एक गोष्ट बोलायचीच राहून गेली. भेटू आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching, bye.